नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडीवरील प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, येणाऱ्या परीक्षेसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आता जे सध्या पेपर सुरू आहेत त्या पेपर्समध्ये बरेचसे प्रश्न हे करंटचे लेटेस्टचे विचारले जात आहेत, त्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. प्रत्येकाने व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, बहात्तरवी विश्वसुंदरी स्पर्धा म्हणजेच मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकलेला आहे? तर हा किताब ओपल सुचाता यांनी जिंकला दोन हजार पंचवीसचा. मित्रांनो, या स्पर्धेचे आयोजन कुठे करण्यात आले होते? तर हैदराबाद या ठिकाणी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, कॅनडा इंडिया फाउंडेशनद्वारा कोणाला Global Indian of the Year award याने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर पहा मित्रांनो, कोणाला हा सन्मान मिळालेला आहे? Global Indian of the Year award. तर हा अवॉर्ड जग्गी वासुदेव सद्गुरू यांना मिळालेला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ते परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत, व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते कुणाला राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर हा पुरस्कार सुजाता बागुल यांना मिळालेला आहे. राष्ट्रीय बौद्धिक संपदा महोत्सव दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आले? तर मित्रांनो, या महोत्सवाचे आयोजन हे उत्तराखंड राज्यात करण्यात आलेले आहे. राष्ट्रीय बौद्धिक संपदा महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन हे उत्तराखंड राज्यात करण्यात आलेले आहे. चला पुढचा प्रश्न पहा, कोणते राज्य भारतातील दुसरे शंभर टक्के साक्षर राज्य बनले आहे? तर गोवा राज्य आहे आपल्या भारतातील दुसरे शंभर टक्के साक्षर राज्य. तर मग मित्रांनो, आपल्या भारतातील पहिले शंभर टक्के साक्षर राज्य कोणते आहे असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर मिझोराम हे आहे आपल्या भारतातील पहिले शंभर टक्के साक्षर राज्य, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, बुद्धिबळ स्पर्धेच्या इतिहासात कार्लसनला हरवणारा दुसरा भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? तर डी गुकेश हा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्ष द्या. नुकतेच कोणत्या भारतीय लेखिकेला आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर कोणाला मिळालेला आहे आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार? तर बानू मुश्ताक यांना मिळाला. त्यांच्या लघुकथा हार्ट लॅम्प या संग्रहासाठी त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे.
आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळवलेले कन्नड भाषेतील पहिले पुस्तक कोणते आहे? तर हार्ट लॅम्प हे पुस्तक आहे मित्रांनो. आताच आपण त्याबद्दल संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. चला पुढचा प्रश्न पहा. भारतातील सर्वात कमी वयाचा व जगातील सर्वात उंच सात पर्वत चढणारा व्यक्ती कोण ठरला आहे? तर विश्वनाथ कार्तिकेयन हा व्यक्ती आहे. तो सर्वात कमी वयाचा आहे आपल्या भारतातील आणि जगातील सर्वात उंच सात पर्वत चढणारा व्यक्ती ठरलेला आहे विश्वनाथ कार्तिकेयन. चला पुढचा प्रश्न पहा. राष्ट्रीय फ्लोरेन्स नाईटिंगेल पुरस्काराने देशातील किती नर्सला सन्मानित करण्यात आले? तर आपल्या देशातील पंधरा नर्सला या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. देशातील सर्वात मोठा हरित हायड्रोजन प्रकल्प कोणत्या राज्यात होत आहे? तर देशातील सर्वात मोठा हरित हायड्रोजन प्रकल्प हा हरियाणा राज्यामध्ये होत आहे. पुढचा प्रश्न, अकराव्या ब्रिक्स संसदीय फोरमचे आयोजन कोठे करण्यात आले? तर याचे आयोजन हे ब्राझील या देशात करण्यात आलेले आहे. अकराव्या ब्रिक्स संसदीय फोरमचे आयोजन. चला पुढचा प्रश्न पहा. नोमॅडिक एलिफंट सैन्य अभ्यास भारत आणि कोणत्या देशात आयोजित करण्यात आला? तर याचे आयोजन हे भारत आणि मंगोलिया या देशात करण्यात आलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली मागील सहा महिन्याची जानेवारी ते जून दोन हजार पंचवीस पर्यंतची संपूर्ण करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. या पी डी एफमध्ये आपण आज जे प्रश्न पाहतोय ते सुद्धा प्रश्न तुम्हाला त्या पी डी एफमध्ये पाहायला मिळतील. आणि त्याचबरोबर मित्रांनो, जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत दोन हजार पंचवीसमध्ये, जसे की पुरस्कार सन्मान असो, महत्त्वाच्या योजना असो, महत्त्वाचे ऑपरेशन्स असो, महत्त्वाच्या नियुक्त्या, मंत्रिमंडळ, असे बरेचसे टॉपिक आपण या पी डी एफमध्ये कव्हर केलेले आहेत, जे तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वाचे आहेत मित्रांनो. तर ज्यांना कोणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, पी डी एफ ही पेड पी डी एफ आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आणि हो, त्याचबरोबर ज्यांना कोणाला दोन हजार चोवीसची पी डी एफ हवी असेल संपूर्ण वर्षभराची, जानेवारी ते डिसेंबरपर्यंतची, तर तीसुद्धा अवेलेबल आहे. तुम्हाला पी डी एफ घेण्यासाठी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे मित्रांनो. तुम्हाला तिथे त्याबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. भारतीय क्रिकेट कसोटी संघाचा नवीन कर्णधार कोण बनला आहे? तर पहा मित्रांनो, कोण आहे भारतीय क्रिकेट कसोटी संघाचा नवीन कर्णधार? तर शुभमन गिल हा आहे मित्रांनो. तर याची भारतीय क्रिकेट कसोटी संघाचा नवीन कर्णधार म्हणून निवड झालेली आहे, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय क्रिकेट कसोटी संघाचा नवीन उपकर्णधार कोण बनला आहे? तर उपकर्णधार आहे ऋषभ पंत. नुकतेच भारत जगातील कितव्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला आहे?
तर आपला भारत देश हा जगातील चौथ्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनलेला आहे मित्रांनो. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे. भारताने कोणत्या देशाला मागे टाकत जगातील सर्वात मोठी चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनला आहे? विद्यार्थी मित्रांनो, आताच आपण प्रश्न पाहिलेला आहे की आपल्या भारताने जगात चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनवलेली आहे. तर याने कोणाला मागे टाकलेला आहे आपल्या भारताने? तर जपानला मागे टाकत चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनलेला आहे आपला भारत देश, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, इस्रोने कोणते वर्ष गगनयान वर्ष जाहीर केले आहे? तर दोन हजार पंचवीस हे वर्ष जाहीर केलेले आहे इस्रोने. चला आपला पुढचा महत्त्वाचा प्रश्न, अलीकडेच गुट्टाला शिलालेख कोणत्या राज्यात आढळले आहे? तर मित्रांनो, हे शिलालेख कोणत्या राज्यामध्ये आहे? तर कर्नाटक राज्याच्या हावेरी जिल्ह्यामध्ये सापडलेला आहे मित्रांनो. हा शिलालेख गुट्टाला येथील चंद्रशेखर मंदिराच्या जवळ सापडला आहे. या शिलालेखात पंधराशे एकोणचाळीसमध्ये झालेल्या दुष्काळात सहा हजार तीनशे सात लोकांचा मृत्यू झाल्याची नोंद आहे, ज्यामुळे हा आपल्या भारतातील नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या मानवी संकटाचा पहिला ऐतिहासिक पुरावा ठरतो. तर लक्षात ठेवा, ही माहिती खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. चला पुढचा प्रश्न पहा. Pension Fund Regulatory and Development Authority, तर याच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर शिवसुब्रमणियन रमन यांची नियुक्ती झालेली आहे Pension Fund Regulatory and Development अथॉरिटीच्या अध्यक्षपदी. चला पुढचा प्रश्न पहा. नीरज चोप्राने ओस्ट्रावा गोल्डन स्पाईक ॲथलेटिक्स स्पर्धेत किती मीटर भालाफेक करत विजेतेपद मिळवले आहे? तर त्यांनी या स्पर्धेत पंच्याऐंशी पॉईंट एकोणतीस मीटर भालाफेक करत या स्पर्धेचे विजेतेपद मिळवले. चला नेक्स्ट क्वेश्चन, सुवर्णरेखा नदी कोणत्या राज्यात आहे? तिला नुकताच पूर आला आहे. तर कोणत्या राज्यामध्ये आहे ही नदी? तर झारखंड राज्यात आहे. आशियाई पॅरा बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या भारताने एकूण किती पदक जिंकले आहेत? तर आपल्या भारताने या स्पर्धेमध्ये एकूण सत्तावीस पदक जिंकलेले आहेत मित्रांनो, आशियाई पॅरा बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न, ललित उपाध्याय या भारतीय खेळाडूने कोणत्या खेळातून निवृत्ती घेण्याची घोषणा केली आहे? तर ललित उपाध्याय या भारतीय खेळाडूने हॉकी या खेळातून निवृत्ती घेण्याची घोषणा केली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस कोठे होणार आहे? तर हे अमेरिका या देशामध्ये होणार आहे जागतिक पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस. चला पुढचा प्रश्न पहा. अमेरिकेने इराणवर केलेल्या हवाई हल्ल्याला कोणते नाव देण्यात आलेले आहे? तर ऑपरेशन मिडनाईट हॅमर हे नाव देण्यात आले. अमेरिकेने इराणवर केलेल्या हवाई हल्ल्याला ऑपरेशन मिडनाईट हॅमर हे नाव देण्यात आले, लक्षात ठेवा. भारताची पहिली हायड्रोजन बस कोठे सुरू करण्यात आली आहे? तर लेह लडाख या ठिकाणी आपल्या भारताची पहिली हायड्रोजन बस ही सुरू करण्यात आली.
चला पुढचा महत्त्वाचा प्रश्न, अरालम वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे जे देशातील पहिले फुलपाखरू अभयारण्य बनले आहे? तर हे कोणत्या राज्यामध्ये आहे असा प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो. तर केरळ राज्यामध्ये आहे अरालम वन्यजीव अभयारण्य. हे आपल्या देशातील पहिले फुलपाखरू अभयारण्य बनले आहे. यू पी एस सी परीक्षेत अपयशी ठरलेल्यांसाठी नुकतेच कोणती योजना सुरू करण्यात आलेली आहे? तर पहा मित्रांनो, प्रतिभा सेतू ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर काय आहे नेमकी ही योजना? तर दरवर्षी लाखो विद्यार्थी ही परीक्षा देतात, तर काहींना यश मिळते तर काहींना कमी फरकाने अपयश येते. जे विद्यार्थी या परीक्षेत अपयशी झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी यू पी एस सीने प्रतिभा सेतू ही योजना सुरू केलेली आहे. तर अशा विद्यार्थ्यांना या योजनेतून नोकरी मिळू शकते, तर लक्षात ठेवा. चला आपला पुढचा प्रश्न आहे, एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीत कोणत्या राज्यात माझी वसुंधरा अभियान सिक्स पॉईंट झिरो राबवण्यात येत आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये हे अभियान सुरू होणार आहे मित्रांनो, एक एप्रिल ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, विंग्स टू our hopes हे पुस्तक कोणाचे आहे? तर हे पुस्तक आहे द्रौपदी मुर्मू यांचे. भारतातील तिसरे संपूर्ण साक्षर राज्य कोणते बनले आहे? तर त्रिपुरा हे राज्य आहे भारतातील तिसरे संपूर्ण साक्षर राज्य. भारतातील पहिले संपूर्ण साक्षर राज्य कोणते आहे? तर मिझोराम आहे. चला पुढचा प्रश्न, कर्णधार म्हणून पहिल्या कसोटी सामन्यात शतक झळकावणारा पाचवा भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? तर शुभमन गिल हा आहे. चला आपला पुढचा प्रश्न आहे, इराण आणि इस्रायलमध्ये अडकलेल्या भारतीय विद्यार्थ्यांना परत आणण्यासाठी भारत सरकारने कोणते ऑपरेशन राबवले आहे? तर आपल्या भारताने ऑपरेशन सिंदूर राबवत इराण आणि इस्रायलमध्ये अडकलेल्या भारतीय विद्यार्थ्यांना परत आणले आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न, वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीससाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर कंगना रणावत यांची नियुक्ती झालेली आहे. राष्ट्रपतींच्या ए डी सी बनणाऱ्या पहिल्या महिला नौदल अधिकारी कोण आहेत? तर यशस्वी सोळंकी हे आहेत. शहरी निवडणुकांसाठी ई वोटिंग प्रणाली स्वीकारणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर बिहार राज्य आहे. चला पुढचा प्रश्न, वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस कोठे होणार आहे? तर हे नवी दिल्ली या ठिकाणी होणार आहे. वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस हे नवी दिल्ली या ठिकाणी होणार. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, बारा जून रोजी भारताच्या कोणत्या विमानाचा अपघात होऊन दोनशे चाळीसपेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला आहे? तर A I one seventy one या विमानाचा अपघात झालेला आहे मित्रांनो आणि या अपघातात दोनशे चाळीसपेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला आहे.
अहमदाबाद येथे झालेल्या विमान दुर्घटनेचा तपास करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली? तर गोविंद मोहन यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती नेमण्यात आलेली आहे विमान दुर्घटनेचा तपास करण्यासाठी. चला नेक्स्ट क्वेश्चन, नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागत अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर शिवेंद्र राजे भोसले यांची निवड करण्यात आली. एकावन्नवी जी सेवन शिखर परिषद कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? तर ही शिखर परिषद कॅनडा या देशामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. जी सेवन शिखर परिषद दोन हजार पंचवीस कितवी आवृत्ती आहे मित्रांनो दोन हजार पंचवीसची? तर एकावन्नवी आवृत्ती आहे. नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन कुठे करण्यात आले? तर याचे आयोजन हे सातारा या ठिकाणी करण्यात आलेले आहे, सातारा जिल्ह्यामध्ये. Next question, I C C World Test Championship दोन हजार पंचवीस ही स्पर्धा कोणत्या देशाने जिंकली आहे? तर ही स्पर्धा दक्षिण आफ्रिका या देशाने जिंकली. आणि मित्रांनो, उपविजेता देश कोणता आहे? तर ऑस्ट्रेलिया आहे, लक्षात ठेवा. नुकतेच मराठी अभिनेते अशोक सराफ यांना राष्ट्रपतींच्या हस्ते कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर मराठी अभिनेते अशोक सराफ यांना राष्ट्रपतींच्या हस्ते पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते कुणाला राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर हा पुरस्कार सुजाता बागुल यांना मिळालेला आहे. राष्ट्रीय बौद्धिक संपदा महोत्सव दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आले? तर मित्रांनो, या महोत्सवाचे आयोजन हे उत्तराखंड राज्यात करण्यात आलेले आहे. राष्ट्रीय बौद्धिक संपदा महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन हे उत्तराखंड राज्यात करण्यात आलेले आहे. चला पुढचा प्रश्न पहा. कोणते राज्य भारतातील दुसरे शंभर टक्के साक्षर राज्य बनले आहे? तर गोवा राज्य आहे आपल्या भारतातील दुसरे शंभर टक्के साक्षर राज्य. तर मग मित्रांनो, आपल्या भारतातील पहिले शंभर टक्के साक्षर राज्य कोणते आहे असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर मिझोराम हे आहे आपल्या भारतातील पहिले शंभर टक्के साक्षर राज्य, लक्षात ठेवा. चला पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक लांबीचा बोगदा समृद्धी महामार्गावर कोणत्या ठिकाणादरम्यान उभारण्यात आला? तर हा बोगदा आहे इगतपुरी ते कसारा या मार्गावर. हा आपल्या महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीचा बोगदा आहे मित्रांनो. आणि त्याची रुंदी किती आहे? तर सतरा पॉईंट एकसष्ट मीटर आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, पंचायत राज व्यवस्था स्वीकारणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर राजस्थान राज्य आहे मित्रांनो. आणि पंचायत राज व्यवस्था स्वीकारणारे आपले महाराष्ट्र हे देशातील कितवे राज्य आहे? तर आपले महाराष्ट्र राज्य आहे नववे राज्य पंचायत राज व्यवस्था स्वीकारणारे. ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट दोन हजार पंचवीसनुसार एच डी आयमध्ये भारताची रँक कितवी आहे? तर आपल्या भारताची रँक ही एकशे तीसवी आहे मित्रांनो, लक्षात ठेवा.
नेक्स्ट क्वेश्चन, भारत देशात कोणत्या दिवशी मॉक ड्रिलचे आयोजन करण्यात आले होते? तर आपल्या भारतात सात मे दोन हजार पंचवीस रोजी मॉक ड्रिल याचे आयोजन करण्यात आले होते. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न आहे आपला, भारताचा पहिला ए आय आधारित डेटा सेंटर पार्क कोठे स्थापन करण्यात येत आहे? तर हे रायपूर या ठिकाणी स्थापन होणार आहे. आपल्या भारताचा पहिला ए आय आधारित डेटा सेंटर पार्क, लक्षात ठेवा. अमरनाथ यात्रेच्या सुरक्षेसाठी कोणते ऑपरेशन सुरू करण्यात आले आहे? तर ऑपरेशन शिवा या नावाने ऑपरेशन सुरू करण्यात आलेले आहे अमरनाथ यात्रेच्या सुरक्षेसाठी, लक्षात ठेवा. चला पुढचा आपला प्रश्न आहे, संसदेच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर संसदेच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी के सी वेणुगोपाल यांची नियुक्ती झालेली आहे. कोणत्या दोन राज्याच्या दरम्यान भारतातील पहिला चित्ता संरक्षण कॉरिडॉर बनवला जाणार आहे? तर मध्य प्रदेश आणि राजस्थान या दोन राज्याच्या दरम्यान आपल्या भारतातील पहिला चित्ता संरक्षण कॉरिडॉर हा बनवण्यात येत आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, गया येथे सुरू असलेल्या मुलांच्या मल्लखांब सांघिक गटात महाराष्ट्र संघाने कोणते पदक जिंकले आहे? तर आपल्या महाराष्ट्राने सुवर्णपदक जिंकलेले आहे मित्रांनो. गया येथे सुरू असलेल्या मुलांच्या मल्लखांब या सांघिक गटात आपल्या महाराष्ट्र संघाने सुवर्णपदक जिंकले. आयुष्यमान भारत योजनेत सामील होणारे पस्तीसवे राज्य कोणते बनले आहे? तर दिल्ली हे राज्य आहे आयुष्यमान भारत योजनेत सामील होणारे पस्तीसवे राज्य, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, अग्निशामक आणि बचाव सेवाचे डी जी पी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर सीमा अगरवाल यांची नियुक्ती झालेली आहे. चला पुढचा आपला प्रश्न आहे, तमिळनाडूतील रामेश्वर येथे देशातील पहिल्या व्हर्टिकल सी ब्रिजचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? तर याचे उद्घाटन हे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. आपल्या देशातील पहिल्या व्हर्टिकल सी ब्रिजचे उद्घाटन. मायक्रोसॉफ्टने अलीकडेच कोणत्या राज्यात ए आय केंद्र स्थापन करण्याची घोषणा केलेली आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये ए आय केंद्र स्थापन करण्याची घोषणा ही मायक्रोसॉफ्टने केलेली आहे. आशियाई क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर मोहसिन नकवी यांची नियुक्ती झालेली आहे आशियाई क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी. चला पुढचा प्रश्न पहा, सन्ना बियम योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर तेलंगणा राज्याने ही योजना सुरू केलेली आहे, सन्ना बियम योजना.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाच्या सर्वोच्च राज्य सन्मान मित्रविभूषणने सन्मानित करण्यात आले? तर मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना श्रीलंका या देशाच्या सर्वोच्च राज्य सन्मान मित्रविभूषणने सन्मानित करण्यात आले आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न पहा. राष्ट्रीय महिला खो खो परिषदेचे विजेतेपद कोणी मिळवले आहे? तर राष्ट्रीय महिला खो खो स्पर्धेचे विजेतेपद हे आपल्या महाराष्ट्र राज्याने मिळवले आहे. लक्षात ठेवा. लोकसभेत वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस कोणत्या तारखेला मंजूर झाले? तर तीन एप्रिल दोन हजार पंचवीसला मंजूर झाले आहे लोकसभेत वक्फ सुधारणा विधेयक. आणि मित्रांनो, परीक्षेत असाही प्रश्न येऊ शकतो की वक्फ सुधारणा विधेयक लोकसभेत कोणी मांडले आहे? तर किरण रिजिजू यांनी मांडले आहे. लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली पी डी एफ हवी असेल जानेवारी ते जूनपर्यंतची, त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.